चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच ताईंनी आपल्याकडून राजमुद्रा ऑर्डर केलेली आहे. तर राजमुद्रा मॅग्नेट आहे, तुम्ही हे तुमच्या ऑफिसमध्ये, तुमच्या फ्रीजला किंवा तुमच्या स्वयंपाकघरातसुद्धा ही राजमुद्रा लावू शकता. तर ही खूप सुंदर अशी राजमुद्रा आहे, तुम्ही बघू शकता. बऱ्याच ताईंनी आपल्याकडं ऑर्डर केलेले आहेत. तर मध्यंतरी स्टॉकआउट झाल्या होत्या, पण पुन्हा एकदा आपण ह्या राजमुद्रा बनवून घेतलेल्या आहेत. ज्या ताईंना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर हे राजमुद्रा ऑर्डर करायची आहे. कारण बघा, हे हँडमेड सगळं काम आहे, त्याला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे आवडते तर पटकन ऑर्डर करा, कोणताही विचार न करता, कारण खूप कॉस्टली नाही आहे, अगदी तुमच्या बजेटमध्ये आहे. तुम्ही राजमुद्रासुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. खूप छान आणि सुंदर अशी राजमुद्रा आहे. ज्या ताईंना हवे आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि बुक करा. तसंच बघा, बऱ्याच ताईंनी आपल्याकडून राजमुद्राची क्वांटिटी भरपूर आहे बरं का, आम्ही भरपूर क्वांटिटीमध्ये ह्या बनवून घेतलेल्या आहे. तसंच बघा, बऱ्याचशाच ताईंना फ्रीज मॅग्नेटसाठी सरस्वती फ्रीज मॅग्नेट हवं होतं. तर तुमचे मुलं ज्या बेडरूममध्ये किंवा तुमची जर मुलांची जर चाइल्ड बेडरूम असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही रा सॉरी हे सरस्वती यंत्र किंवा ही सरस्वतीची मॅग्नेट पाटी आहे, तुम्ही ही सुद्धा लावू शकता. खूप सुंदर असं आहे आणि असं तुम्ही फ्रीजला सुद्धा तुमच्या लावू शकता. फक्त स्क्रीनशॉट घ्या. ह्याच्यामध्ये बघा असे कलर हे उपलब्ध आहेत. हा मरून कलर आहे ह्याच्यामधला, सरस्वती मॅग्नेटमध्ये मरून कलर. त्याच्यानंतर बघा हा ग्रीन कलर आहे. तुम्हाला एखाद्या गिफ्टसुद्धा द्यायला चांगलं आहे तुमच्या ऑफिसमध्ये वगैरे लावण्यासाठी. तुमचा व्यवसाय उद्योग असेल तर जिभेवरती माता लक्ष्मी विराजमान असतात, तर तुम्ही ह्याच्याकडे जरी कंटिन्यू ह्याची जरी पूजा केली तरीसुद्धा खूप छान आहे. तर हे सरस्वती मॅग्नेट आहे, फ्रीजला लावू शकता, ऑफिसला ऑफिसमध्ये तुम्ही कशालाही लावू शकता. टेबल असेल किंवा तुमच्याकडे एखादा कपाट असेल ऑफिसमध्ये त्यालासुद्धा तुम्ही हे लावू शकता. खूप छान आहे. हा ग्रीन कलर आहे. तर बघा ग्रीन आणि मरून ह्याच कलरमध्ये हे सध्या उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवे आहेत त्यांनी ऑर्डर करा. भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. दो ग्रीन आणि मरून हे दोनच कलर सध्या उपलब्ध आहेत. ज्या चा ताईंना हवे आहेत त्यांनी ऑर्डर करा, कारण सरस्वती मॅग्नेट आहे. ज्या ताईंना हवे होते, ज्यांना मिळाले नाही तेव्हा स्टॉकआउट झाले होते, पण सध्या उपलब्ध आहेत, त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच बघा भरपूर पूजा साहित्य आपल्याकडं मिळतं. तर आपल्याकडं सरस्वतीची पाटीसुद्धा आहे. तसंच बघा ही सरस्वतीची पाटी आहे, तर ही पण खूप सुंदर आहे, तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता. ह्याला पण मॅग्नेट आहे, सरस्वती पाटी मॅग्नेटमध्ये, म्हणजे तुम्ही तुमच्या फ्रीजलासुद्धा हे तुम्ही लावू शकता किंवा आपल्या मुलांची रूम असते, स्टडी रूम वगैरे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ही लावू शकता. तर बघा अशी सुंदर अशी पाटी आहे, भरपूर क्वांटिटीमध्ये ह्या सरस्वती पाट्या उपलब्ध आहेत.
ज्यांना हवा आहे त्यांनी, ज्यांना पण हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. कोणाला गिफ्ट द्यायची असेल, कोणाचा बर्थडे असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही ही पाटी अगदी भेट देऊ शकता. काहीतरी वेगळं आणि युनिक आहे असंही तुम्हाला अशी पाटी कुठेही बघायला मिळणार नाही. ह्याला हँडलिंगसुद्धा आहे, तुम्ही असं घरामध्ये अडकूसुद्धा शकता किंवा फ्रीजला, कपाटाला तुम्ही हे क म्हणजे हे चिटकू शकता, कारण ह्याला मॅग्नेट आहे. अशी ही सरस्वती पाटी आहे ब्लॅक कलरमध्ये, तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तसंच बघा, बऱ्याच ताईंनी कमेंट केलं की ताई रांगोळीचे साचे, व्यवसाय उद्योग असेल तर त्याच्यावर बाहेर मेन एंट्रन्सला आपल्या पार्लर असेल, कपड्याचं दुकान असेल, ब्युटी पार्लर, फॅशन डिझायनिंग, म्हणजे बरेचसेच आपले उद्योग व्यवसाय छोटे मोठे असतात. त्याच्या बाहेर तुम्हाला हे गोपद्मची रांगोळी काढायची आहे. तर हे सुद्धा गोपद्म आहे आणि त्याच्यामध्ये बघा हे सुद्धा गोपद्म आहेत, दोन गोपद्माच्या रांगोळ्या आहेत. तर बघा हा ह्या सुद्धा गोपद्म आहे, शुभचिन्ह असणारा, आणि ह्या चार गोपद्माचा रांगोळी साचा आहे. जो तुम्हाला हवा तो तुम्ही अगदी ऑर्डर करू शकता. तसंच बघा, मुलामध्ये आईमध्ये प्रेम नसेल तर रोज गाई वासराची रांगोळी घरामध्ये काढा. ह्याच्याने आईमधलं आणि मुलामधलं प्रेम वाढेल आणि खूप छान असं त्यांचंसुद्धा नातं तयार होईल. गाई वासराचा रांगोळी साचा आहे, हा सुद्धा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये काढू शकता. तसंच बघा, श्रीयंत्राचा हा रांगोळी साचा आहे, हा सुद्धा शुभचिन्ह असणारा आहे. हा सुद्धा तुम्ही मेन एंट्रन्सला आपल्या देवघरामध्ये किंवा लक्ष्मीच्या सेवेसाठी काढू शकता. आज सगळे शुभचिन्ह असणारे तुम्हाला रांगोळी साचे बघायला मिळतील. तसंच बघा, सगळे चिन्ह असणार हा रांगोळी साचा आहे. त्याच्यामध्ये बघा शंख, चक्र, गदा, चंद्र, ओम, स्वस्तिक, तसंच पावलं, कमळाचं फूल, त्याच्यानंतर बघा गोपद्म, श्री, असा सगळा पूर्ण शुभचिन्हाचा हा रांगोळी साचा आहे. स्क्रीनशॉट टाकायचा आहे, शुभचिन्हाचा रांगोळी साचा ह्याला म्हणतात, सगळे चिन्ह आहे त्याच्यामध्ये. तसंच लक्ष्मी तत्व, बऱ्याच ताई लक्ष्मी तत्व ऑर्डर करतात, ह्याला लक्ष्मी तत्व असं म्हणतात ह्या रांगोळी साच्याला. तसंच बघा पुन्हा एकदा गाई वासराचा साचा, त्याच्यात हा सुद्धा शुभचिन्ह असणारा रांगोळी साचा आहे, तुम्ही बघू शकता. हे सुद्धा शुभचिन्ह असणार आहे आणि त्यामध्ये हा सुद्धा एक शुभचिन्ह असणारा रांगोळी साचा आहे. तसंच प्रत्येक वाराचा आहे, शनिवार आहे, सोमवार आहे, मंगळवार आहे, बुधवार आहे, गुरुवार आहे, शुक्रवार आहे, रविवार आहे, सगळ्या वारांचा सेट, सात वारांचा, तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. तसंच बघा हा ओम दत्त असा असणारा हा दत्त महाराजांचा रांगोळी साचा आहे. त्याच्यामध्ये शुभचिन्ह असणारा हा श्री श्री असं लिहिलेलं आहे. हे सुद्धा एक यंत्र आहे शुभचिन्ह असणारं, हा सुद्धा तुम्ही रांगोळी काढू शकता. तसंच बघा सरस्वती, सरस्वतीचा रांगोळी साचा बऱ्याच माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघता, तो हा रांगोळी आहे, रांगोळी साचा आहे. ठेवतो अभिषेक दादा. तसंच बघा बघा हा स्वस्तिक दिवा आहे, सॉरी स्वस्तिकचा हा रांगोळी साचा आहे.
त्याच्यानंतर श्रीराम रांगोळी साचा.
मेरे आंसू.
तसंच बघा हा कमळ रांगोळी साचा आहे, कमळाचा. बऱ्याच ताई मी लक्ष्मीमाते सेवेत मी कमळाच्या रांगोळीच्या साच्याचीच रांगोळी काढते, कारण लक्ष्मीमाता आपल्या घराकडे आकर्षित होते. शुभचिन्ह असणारा हा रांगोळी साचा. ह्याच्यामध्ये तीन रांगोळी इमेजेस आहेत. तुम्हाला जे आवडते तो तुम्ही अगदी ऑर्डर करू शकता. तर तीन प्रकारचे कमळ आहेत, तुम्ही बघू शकता. एक पानाचं कमळ आहे, त्याच्यानंतर हा इकडचा एक प्लेन कमळ आहे आणि हा एक असा वेगळा कमळ आहे. तर तुम्हाला जो आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. हा एक कमळाचा रांगोळी साचा आहे, हा एक कमळाचा रांगोळी साचा आहे. तसंच अष्टलक्ष्मी अष्टलक्षी रांगोळी साचा, हे बघा, ही अष्टलक्षी रांगोळी साचा बऱ्याच ताईंना हवा होता, तर हा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. अष्टलक्ष्मी असं रांगोळी साचा ह्याला म्हणतात. त्याच्यानंतर बघा तुम्हाला कुलस्वामिनी, बऱ्याच ताईंना कुलस्वामिनी प्रसन्न असा रांगोळी साचा हवा असतो. कुलस्वामिनी प्रसन्न, हे बघा कुलस्वामिनी प्रसन्न हा एक रांगोळी साचा आहे. त्याच्यामध्ये श्री स्वामी समर्थ इमेजेसमध्ये बघा हा एक रांगोळी साचा उपलब्ध आहे. त्याच्यानंतर श्री गुरुदेव दत्त हा पण एक रांगोळी साचा आहे.
असं कोण फेकतं?
तसंच बघा विष्णू लक्ष्मी प्रसन्न, विष्णू लक्ष्मींचा सुद्धा रांगोळी साचा आहे. तुम्ही ती सुद्धा सेवा करताना विष्णू लक्ष्मीचा रांगोळी साचाचं एक छानशी रांगोळी काढा. ह्याच्या शुभचिन्ह सुद्धा ॲड आहेत. सरस्वती आहे, कमळाचं फूल आहे, कमळ आहे, शंख आहे, चक्र आहे आणि गदा आहे. त्याच्यानंतर ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी हा खंडोबा प्रसन्न हा रांगोळी साचा घेतला तरी चालेल. तसंच सद्गुरू श्री शंकर महाराज, जे शंकर महाराजांचे भक्त आहेत त्यांनी सद्गुरू श्री शंकर महाराजांचा रांगोळी साचा घेतला तरी चालेल. तसंच ओम नमः शिवाय हे मोठे रांगोळी साचे आपल्याकडे दैनंदिनीमध्ये आहेत. तर एवढे रांगोळी साचे आपल्याकडे मिळतात. ज्या ताईंना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. कुरिअरच्या मार्फत तुम्हाला अगदी घरपोच काश्मीर ते कन्याकुमारी बाहेरच्या देशामध्ये सुद्धा कुरिअर सर्व्हिस उपलब्ध आहे. कोणती सेवा कराल पण दरवाजाच्या बाहेर बघा गोपद्म, माता लक्ष्मीची पावले, स्वस्तिक, श्रीयंत्र हे शुभचिन्ह असणारे रांगोळी साचे काढा. त्याच्यामुळे काय होईल की तुमच्या व्यवसायामधली, उद्योगामधली निगेटिव्हिटी बाहेर जाईल, पॉझिटिव्हिटी सकारात्मकता नांदेल आणि तुम्हाला हवं तसा रिझल्ट, हवं ते फळ तुम्हाला सुद्धा तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये, घरामध्ये सुख शांती लाभेल. कारण जी घरामध्ये व्यवसायामध्ये जी नकारात्मकता येते ती त्या रांगोळ रांगोळीवरती खेचली जाते. त्यामुळे पांढरी रांगोळी काढली तरी त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा वगैरे वाहिल्या तरी चालतील किंवा कलरमध्ये सुद्धा रांगोळी जरी काढली तरीसुद्धा चालेल. तर आजचा व्हिडिओ हा रांगोळी साच्यावरती होता आणि काही पूजा साहित्य मी तुम्हाला दाखवलं. कसं वाटले आमच्या पूजा साहित्याची क्वालिटी, ज्या ताईंनी घेतले त्यांनी कमेंट नक्की करायची आहे, कारण तुमच्या कमेंटमुळं मला नवीन नवीन सामान आणायला, दाखवायला प्रोत्साहन मिळतं.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नेहमीप्रमाणे. बेल आयकॉनला क्लिक केल्याशिवाय, सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही आमचे कोणतेही व्हिडिओ बघू शकणार नाही. त्यामुळे व्हिडिओ बघत असाल तर लगेच लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.